तारदाळमध्ये भक्तिमय महासोहळा, चांदीच्या पालखीने सजला इतिहास. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील ग्रामदैवत श्री शिरकाई देवीच्या चांदीच्या पालखीचे भव्य स्वागत व आगमन सोहळा सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी भक्तिमय वातावरणात उत्साहात संपन्न झाला. पहाटेपासूनच गावात भक्तांची वर्दळ सुरू झाली होती. सकाळी 7 वाजता दसरा चौकातून पालखी मिरवणुकीला सुरुवात झाली. गावातील प्रमुख मार्गाने पालखीची मिरवणूक मंदिरापर्यंत काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात, पारंपरिक वाद्याच्या निनादात, फुलांच्या वर्षावात व फटाक्यांच्या आतिषबाजीत पालखीचे स्वागत करण्यात आले. मिरवणुकीत गावकरी, पालखीचे मानकरी, खोत व चौगले कुटुंबीय, मंदिराचे गुरव सेवेकरी, लोकप्रतिनिधी, महिला व बालक यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. लेझिम पथकाच्या तालबद्ध सादरीकरणाने आणि वारकरी संप्रदायाच्या अभंग, भजन तसेच भक्तिगीतांनी वातावरण अधिकच मंगलमय झाल्याचे पाहावयास मिळाले. मंदिरात पालखीचे पारंपरिक पूजन व आरती करण्यात आली. त्यानंतर उपस्थित भाविकांनी दर्शन घेतले. भाविकांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण तारदाळ गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले व हा ऐतिहासिक सोहळा अविस्मरणीय ठरला. सोहळ्यास अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, वतनदार पाटील शिवप्रसाद पाटील, गुरुकुमार पाटील यांच्यासह हजारो भाविक उपस्थित होते. श्री शिरकाई देवीच्या चांदीची पालखी मिरवणूक ही तारदाळच्या इतिहासात सजल्याने भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.